एक दिवसाचे मुख्यमंत्री म्हणलं की आपल्याला आठवतो तो नायक चित्रपटातला अनिल कपूर. या चित्रपटात अनिल कपूर एका दिवसासाठी मुख्यमंत्री बनतो असं दाखवलं गेलं तेव्हा मला नेहमीच वाटत, छे, असं काही खऱ्या आयुष्यात तर मुळी होणारच नाही. पण 1998 मध्ये घडलेली ही घटना ऐकली आणि मग मला कळलं एक दिवसीय मुख्यमंत्री हे काय फक्त निबंध आणि चित्रपटापुरतच मर्यादित नाहीये, तर खऱ्या आयुष्यात सुद्धा असं झालंय बरं, आणि तेही नायक चित्रपटाच्या 3 वर्षां अगोदर. तर आज आपण जाणून घेणार आहोत एक दिवसाचे मुख्यमंत्री बनलेले Jagdambika Pal यांच्याबद्दल. नमस्कार, मी सारिका, आपणा सर्वांचं Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती स्वागत करते. एक असे नेते जे एक दिवसीय मुख्यमंत्री म्हणून प्रसिद्ध आहेत, पण ते एकाच दिवसाचे मुख्यमंत्री का झाले बरं आणि कसे झाले, जाणून घेऊया आजच्या भागात. तर ही गोष्ट आहे 1998 मधली, जेव्हा कल्याण सिंग उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते आणि सगळं सुरळीत चालू असताना एक दिवस 21 फेब्रुवारी 1998 मध्ये मायावती यांनी एका लखनौ मधल्या सभेत त्या कल्याण सिंग यांचे सरकार पाडण्यात कोणतीही कसर सोडणार नाहीत असं जाहीर केलं. हे ज्या दिवशी घडलं नेमकं त्याच दिवशी मुलायम सिंग यांनी सुद्धा जर मायावती सरकार पाडायला तयार आहेत तर मीही त्यांच्यासोबत असेल असं घोषित केलं. आणि नेमकं त्याच दिवशी मुख्यमंत्री कल्याण सिंग लखनौच्या बाहेर गोरखपूरमध्ये पक्षाचा प्रचार करत होते. त्यांच्या विरुद्ध चालू असणारी खलबत जेव्हा त्यांच्या कानी पडली तेव्हा ते ताबडतोब आपली सगळी कामं सोडून लखनौला परतले. तिथे जाऊन त्यांना त्यांच्या विरुद्ध केलेल्या बंडाची खात्री पटली आणि विधानसभेत जाऊन त्यांनी आपल्याला बहुमत सिद्ध करण्याची एक तरी संधी द्यावी असं सांगितलं. पण त्यावेळेचे राज्यपाल रोमेश भंडारींनी त्यांचं काही ऐकून घेतलं नाही. त्याचं कारण असं की ज्या दिवशी मायावती आणि मुलायम सिंग यांनी भाजप सरकार पाडायचा इरादा केला नेमकं तेव्हाच दुपारी 2च्या सुमारास मायावती आपल्या आमदारांना घेऊन राजभवनात पोहोचल्या होत्या आणि त्यांच्यासोबत अजित सिंह यांच्या भारतीय किसान कामगार पक्ष, जनता दल आणि डेमोक्रेटिक काँग्रेसचे आमदार सुद्धा होते. तेव्हाच मायावती यांनी कल्याण सिंग मंत्रिमंडळात परिवहन मंत्री असणारे Jagdambika Pal हे त्यांच्या विधिमंडळ पक्षाचे नेते असतील अशी घोषणा केली आणि सोबतच त्यांनी राज्यपाल रोमेश भंडारी यांना कल्याण सिंग मंत्रिमंडळाने बहुमत गमावल्याने त्यांना ताबडतोब बरखास्त करून त्यांच्या जागी Jagdambika Pal यांची मुख्यमंत्री म्हणून निवडण्याची विनंती केली. आणि याचमुळे जेव्हा कल्याण सिंग यांनी बहुमत सिद्ध करून दाखवण्याची एक विनंती केली तेव्हा राज्यपाल रोमेश भंडारी यांनी त्यांची विनंती फेटाळली. यानंतर मायावती यांची भेट घेतल्यानंतर रोमेश भंडारी यांनी कल्याण सिंग सरकारला बरखास्त केलं आणि त्याच दिवशी म्हणजे 21 फेब्रुवारी रोजी रात्री 10 वाजता Jagdambika Pal यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि नरेश अग्रवाल यांनी Jagdambika Pal यांच्यासोबतच उपमुख्यमंत्री पदासाठी शपथ घेतली. पण असं म्हणतात की Jagdambika Pal यांच्या शपथविधीसाठी राज्यपालांनी इतकी घाई केली की शपथविधीनंतर चक्क राजभवनाचे कर्मचारी राष्ट्रगीत वाजवायला देखील विसरले होते.
यानंतर दुसऱ्या दिवशी लखनौमध्ये लोकसभा निवडणुकांसाठी मतदान होणार होतं. मात्र विरोधी पक्षनेते अटल बिहारी वाजपेयी यांनी राज्यपालांच्या निर्णयाच्या निषेधात राज्यातील अतिथीगृहावर बेमुदत उपोषण करण्याचा निर्णय घेतला. उत्तर प्रदेशच्या इतिहासात पहिल्यांदाच मुख्यमंत्री पदावर दोन लोक दावा करत होते आणि यानंतर भाजपने राज्यपालाच्या निर्णयाला अलाहाबाद न्यायालयात आव्हान देखील दिलं. हा वाद कोर्टात गेला आणि कोर्टात जाता Jagdambika Pal यांना 31 तासांच्या आत मुख्यमंत्री पद सोडावं लागलं. कारण 22 फेब्रुवारी 1998 रोजी भाजप नेत्यांनी राज्यपालांच्या निर्णयाविरुद्ध याचिका दाखल केली होती आणि दुसऱ्या दिवशी दुपारी 3 वाजता उच्च न्यायालयाने राज्यातील कल्याण सिंग सरकारच्या पुनर्स्थापनेचा आदेश दिला व हायकोर्टाने कल्याण सिंग यांना विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जाण्याचा आदेश देखील दिला. याच बहुमताच्या ठरावात 26 फेब्रुवारीला कल्याण सिंग यांना 225 तर Jagdambika Pal यांना 196 आमदारांचा पाठिंबा मिळाला. या संपूर्ण प्रक्रियेत कोणतीही गडबड न होण्यासाठी सदनात 16 कॅमेरे देखील बसवले होते. याचमुळे Jagdambika Pal हे केवळ 31 तास मुख्यमंत्री राहू शकले. 2 दिवसात डेमोक्रेटिक काँग्रेसचे सगळे आमदार देखील कल्याण सिंग यांच्याकडे परत गेले. एक दिवसाचे मुख्यमंत्री म्हणून प्रसिद्ध झालेले Jagdambika Pal सध्या भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत. त्यांनी डुमरियागंज लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडणूक जिंकली आहे. आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. अडचणीत सुद्धा खंबीर कसं राहायचं हा गुण त्यांच्याकडून घेण्यासारखा आहे. खऱ्या आयुष्यातल्या नायक असणाऱ्या Jagdambika Pal यांची गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Prime Samwad या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.